हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण या अध्यायाचा शेवटचा तिसावा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आता हा जो शेवटचा पॅरेग्राफ आहे तो वाचूया. या अध्यायात अनेक विषयांचे निरूपण करण्यात आले आहे. निरूपण म्हणजे काय? चर्चा करण्यात आली आहे, वर्णन करण्यात आले आहे. तर हा जो सातवा अध्याय वाचला आपण, त्यात कोणत्या कोणत्या विषयांची चर्चा झाली? आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व्यक्तींचे, तसेच ब्रह्मज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, जन्म, मृत्यू आणि जरा यातून मुक्तता आणि भगवंतांची आराधना, तर अशा विविध विषयांची चर्चा या श्लोक या अध्यायामध्ये भगवंतांनी केलेली आहे. पुढे वाचते आहे, तरीही वास्तविकपणे ज्याने कृष्ण भावनेत उन्नती केली आहे तो इतर विविध पद्धतींची पर्वा करीत नाही. तर जसं या तिसाव्या श्लोकात आपण वाचलं, भगवंत काय म्हणत आहेत, मतपरायण, पूर्णपणे मतपरायण झालेले असे हे जे भक्त आहेत ते मृत्यूसमयी मला जाणू शकतात. तर मतपरायण झालेले म्हणजे काय, त्यांचं मन आहे ते भगवंतांमध्येच तल्लीन झालेलं आहे. तर असे जे लोक आहेत त्यांनी कृष्ण भावनेमध्ये उन्नती केलेली असते, प्रगती केलेली असते. मग असा व्यक्ती आहे तो विविध पद्धतींची पर्वा करत नाही. म्हणजेच तो इतर कुठचा जे कर्मकांड आहे, ज्ञान मार्ग आहे, ध्यान मार्ग आहे, ते तो करायला जात नाही. पुढे वाचते आहे, तो कृष्ण भावनेच्या क्रियांमध्येच रममाण होतो. तर कृष्ण भावनेमध्ये जेव्हा व्यक्ती येतो आहे, भगवंतांशी आपला संबंध जाणतो आहे, तेव्हा त्याला भक्तांद्वारे कळतं की अभिधेय करायचं आहे. तर अभिधेय म्हणजे काय, भगवंतांची विविध प्रकारे भक्तिमय सेवा करायची आहे, भगवंतांचा जप करायचा आहे, भगवंतांचं भगवंतांबद्दल श्रवण करायचं आहे, प्रसाद प्राप्त करायचा आहे, अ नंतर विविध सेवा करायच्या आहेत, एकादशीचं पालन करायचं आहे, भगवंतांचं दर्शन घ्यायचं आहे. अशा विविध क्रियांमध्ये हा व्यक्ती आहे तो कृष्ण भावनेच्या क्रियांमध्ये रममाण होतो. आणि त्या योगे काय होतं पुढे दिलाय, भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास या आपल्या वास्तविक स्वरूपस्थितीची प्राप्ती करतो.
असा हा जो व्यक्ती आहे तो कृष्ण भावना भावित व्यक्ती कृष्ण भक्तीमध्ये मग्न राहतो आणि त्यामुळे काय आहे, भक्तीत कार्य केल्यामुळे, भक्तिमय कार्य केल्यामुळे त्याला भगवंत दिव्य आणि भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला हे सगळं दिव्य आहे. तर अशा दिव्य अशा भगवंतांच्या संपर्कात राहिल्यामुळे त्याला जाणीव व्हायला लागते की मी भगवंतांचा नित्य दास आहे. आणि तो ज्या सेवा करतो तो मोठ्या प्रेमाने करतो, भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी करतो आणि भगवंत त्या सेवांचा स्वीकार करतात आणि प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल ह्या भक्ताला हळूहळू आणखीन आणखीन ज्ञान होतं आणि हा भक्त भगवंतांची सेवा करून भगवंतांशी खूप सारा जास्तीत जास्त रीतीने जोडला जातो. शारीरिक स्तरावर तो राहत नाही, आत्मा स्तरावर जीवन जगायला लागतो. आणि वास्तविक स्वरूपस्थिती, माझी खरी स्वरूपस्थिती काय आहे, मी हे शरीर नाहीये, मी आत्मा आहे हे तो जाणतो. आणि हे जे भौतिक शरीर मिळालं आहे त्याचा योग्य असा उपयोग करून त्या शरीराची नीटपणे काळजी घेऊन मला भगवंतांची आणखी नीटपणे सेवा करायची आहे हे हा भक्त जाणायला लागतो. पुढे वाचते, अशा शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये तो श्रीकृष्णांचे गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद प्राप्त करतो. तर असा हा जो व्यक्ती आहे तो भगवंतांशी जोडला गेला आहे. कशी आता तो भक्ती करतो आहे? शुद्ध भक्ती करतो आहे. तर शुद्ध भक्तियुक्त अवस्थेमध्ये तो पूर्णपणे आत्मा स्तरावर जगतो आहे आणि तो श्रीकृष्णांचं गुणगान करतो आहे आणि कीर्तन करण्यामध्ये आनंद प्राप्त करतो आहे. तर भगवान श्रीकृष्ण हे आनंदाचे भांडार आहेत आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करणारा हा जो भक्त आहे तो भगवंतांची सेवा करतो, भगवंतांचं गुणगान ऐकतो, गुणगान करतो आणि दिव्य असा आध्यात्मिक आनंद प्राप्त करतो. जसं आपण दहाव्या अध्यायातली जी चतुश्लोकी भगवद्गीता वाचतो त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दहा पॉईंट नऊ या श्लोकामध्ये म्हणत आहेत, मच्चित्ता मतगत प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च.
माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि ते भक्त आहेत ते एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अति अधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तसे भक्त आहेत ते भगवंतांच्या चर्चा करणं, कीर्तन करणं ह्यात आनंद प्राप्त करतात. हा आनंद तात्पुरता नसतो, हा दिव्य आध्यात्मिक असा आनंद असतो. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, त्याला दृढ विश्वास असतो की असे केल्यानेच आपली सर्व उद्दिष्टे सिद्ध होतील. तर असा हा जो भक्त आहे, जो भक्तीत आता अतिशय दृढ झाला आहे, त्याला दृढ विश्वास सुद्धा आहे. असा जर मी भक्ती करत राहिलो भगवंतांची, कशी भक्ती? निरंतर भक्ती करायची आहे, निष्कपट भावनेत भक्ती करायची आहे आणि भगवंतांना संतुष्ट करण्याच्या अनुकूल भावनेत मी जर भक्ती केली तर माझी सर्व उद्दिष्टे सिद्ध होतील. तर मनुष्य जन्म मिळाला आहे तर त्यामध्ये तो जीवन, ते मनुष्य जीवन सफल करणं म्हणजे काय? भगवत भक्ती प्राप्त करणं, भगवंतांचं प्रेम प्राप्त करणं. अशा दृढ विश्वासालाच दृढ व्रत असे म्हटले जाते. तर असा हा भक्त कसा आहे? दृढ व्रत करतो आहे, त्याचा पूर्णपणे विश्वास आहे भगवंतांवर. पुढे वाचते आणि मग आपण चर्चा करूया. आणि भक्तियोग किंवा दिव्य प्रेममयी सेवेचा हाच आरंभ आहे. तर एकतर आपण जाणलं की दृढ विश्वास आहे त्याचा भगवंतांवर. तर ह्याच्यावर एक श्लोक आहे, श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत हय. तर आता जो आपण वाक्य वाचलं की त्याला दृढ विश्वास आहे की असे केल्यानेच, म्हणजे भगवंतांची कृष्ण भक्ती केल्यामुळे आपली सर्व उद्दिष्टे सिद्ध होतील. कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत हय, असं त्याला पूर्ण दृढ विश्वास आहे. तर श्रद्धा, पूर्ण श्रद्धेने त्यांनी भगवंतांची ही भक्ती स्वीकारली आहे. श्रद्धा शब्दे विश्वास, त्याला पूर्ण विश्वास आहे. अवश्य रक्षिवे कृष्ण.
तर असा हा जो पूर्णपणे श्रद्धा असलेला, विश्वास असलेला भक्त आहे, त्याच्यामध्ये सुदृढ निश्चय आहे. त्यांनी भक्ती करण्याचा भक्ती करण्याचा हा दृढ निश्चय केला आहे. तर तो या मार्गामध्ये कुठच्याही अडचणी आल्या तरी भगवंतांची भक्ती करणं कधीच तो सोडत नाही. आणि पुढे म्हटलं आहे, भक्तियोग किंवा दिव्य प्रेममयी सेवेचा हाच आरंभ आहे. तर ह्याचा असा अर्थ आहे की भगवान श्रीकृष्णांची दिव्य प्रेममयी सेवेचा आरंभ म्हणजे भक्तियोग आहे. तर असा व्यक्ती आहे, त्यांनी जाणलंय की मला मनुष्य जीवन हे प्राप्त झालं आहे, तर प्रत्येकालाच कौटुंबिक सामाजिक कर्तव्यही करायलाच लागतात. पण भक्त आहे तो आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्णांना करतो आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठीच तो कार्य करत राहतो. तर भक्तियोग तो करतो आहे. तर भक्तियोग म्हणजे काय आहे? दिव्य प्रेममयी सेवेचा आरंभ आहे. म्हणजेच दृढपणे भक्ती केल्यामुळे आपल्यामधल्या या भक्तामधल्या सगळ्या अयोग्य गोष्टी आहेत त्या निघून जातात. आणि भक्ती कशी करायची? उत्साहात, निश्चयात, धैर्यात. जसं एखादा शेतकरी आहे तो जमिनीमध्ये बीज पेरतो, तर बीज जमिनीत लावतो आहे तर त्याला नित्य नियमाने पाणी घालायला हवं आणि मग यथाकाळी काही वेळ गेल्यावर ते बीज आहे ते रोपात परिवर्तित होईल. तसंच भक्ती सुरू केली आहे तर आपण रोज नित्य नियमाने हरिनाम घ्यायचं आहे, भगवंतांबद्दल श्रवणम केलं पाहिजे, प्रसाद सेवनम केलं पाहिजे. आणि भक्ती कशी केली पाहिजे? उत्साहाने केली पाहिजे. तर कधी कधी आपला उत्साह थोडा मावळतो, पण भक्त संघात आपण असू तर भक्त सगळे आहेत ते एकमेकांशी असे साखळीने बांधले गेलेले असतात, असं एक उदाहरण दिलं जातं. तर जशी गळ्यात साखळी दोन असे कडे एकमेकांमध्ये असे गुंफून अशी ही साखळी केली जाते, एकामध्ये एकामध्ये एक असे कडे विणलेले असतात ते असे. तर असे हा जे भक्त आहेत, तर कुणी भक्त थोडा भक्ती डाऊन झाला, कमी झाला, निरुत्साही झाला तर इतर भक्त आहेत ते त्याला प्रेरणा देतात आणि हा जो निरुत्साही झालेला भक्त आहे तो पुन्हा दृढपणे निश्चयाने भक्तीत उत्साह उत्साहाने सेवा करायला लागतो. तर भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना आपली भक्ती कशी कळणार? आपण भक्तिमय सेवा तर आपल्या कुठेतरी घरात करतो आहोत, मात्र भक्त जाणतो की भगवान श्रीकृष्ण हे सर्वज्ञ आहेत. ज्ञ म्हणजे ज्ञाता, सर्व म्हणजे सगळं काही भगवंत जाणणारे आहेत. आणि भगवंत तर आपल्या सगळ्यांच्या हृदयात बसून आपल्याला पाहत आहेत.
आणि निश्चितपणे मी भगवंतांची भक्ती करेन तर मला कृष्ण प्रेम प्राप्त होईल ह्याचा पूर्ण विश्वास या भक्ताला आहे. आणि रोपाचं झाड व्हायला वेळ लागतो, तर धैर्य असावं लागतं. तर भक्तीमध्ये प्रगती होईल, पण आपण धीराने घेतलं पाहिजे. एका रात्रीत सगळं परिवर्तन होणार नाही, तर धैर्य ठेवून आपण भक्ती सुरूच ठेवायची आहे. आणि शेवटी प्रभुपाद लिहित आहेत की हाच सर्व शास्त्रांचा निर्णय आहे. तर सर्व शास्त्रांचा निर्णय काय आहे? भक्ती करणं, भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा करणं. भगवद्गीतेचा हा सातवा अध्याय म्हणजे त्या निश्चयात्मक किंवा दृढ विश्वासाचे सार आहे. तर जे काही भगवान श्रीकृष्णांनी या सातव्या अध्यायात सांगितलं आहे तेच ज्ञान वैदिक शास्त्रामध्ये सुद्धा दिलेलं आहे. आणि हे जे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायची आहे तर त्याचा आपल्याला पूर्णपणे निश्चय केला पाहिजे की काही झालं तरी मी भगवंतांची भक्ती करणं सोडणार नाही.
तर अशा प्रकारे आपला हा सातवा अध्याय वाचून पूर्ण झाला आहे. ही शेवटची ओळ वाचूया. या प्रकारे भगवद्गीतेच्या भगवत ज्ञान या सातव्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.